नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरात शेवगा बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. शेवगा हा सगळ्यांच्याच आवडीचा आहे. शेवग्याची आमटी तर सगळ्यांना खूप आवडते, पण प्रत्येक वेळेला आपण शेवग्याची आमटीच बनवतो, पण अशा पद्धतीने एकदा तुम्ही शेवगा बटाट्याची भाजी नक्की बनवून पहा, खूप छान होते, चवीला अगदी भन्नाट लागते. शेवग्याच्या शेंग्याची आमटी किंवा मग सुकी भाजी पण बनवली जाते, पण अशा पद्धतीने एकदा तुम्ही बटाटा आणि शेवग्याची ग्रेव्ही भाजी बनवाल ना तर प्रत्येक वेळेला तुम्ही अशीच भाजी बनवून खाल याची मला गॅरंटी आहे. खूप छान, म्हणजे चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत एक भाजी बनवलात ना तरीही चालेल. ही शेवगा बटाट्याची भाजी बनवायला खूप सोपी आहे. कमी साहित्यामध्ये, अगदी आपल्या घरगुती साहित्यामध्येच ही भाजी बनवून तयार होते आणि खायला अगदी छान अशी आपली ही शेवगा बटाट्याची रस्सा भाजी लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. भाजी बनवायला आपण सुरुवात करणार आहोत, पण त्यापूर्वी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. शेवग्याची रस्सा भाजी करणार आहोत, तर त्यासाठी इथे मसाला करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. एक चार चमचे सुकं खोबरं मी असं चांगलं खरपूस भाजून घेतलेलं आहे. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. इथे मी कच्चे जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा, एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा टोमॅटो आणि एक छोट्या आकाराचा कांदा उभ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि अगदी थोडीशी कोथिंबीर. आता हे संपूर्ण मिश्रण लागेल असं पाणी घालून आपण अगदी असं बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे बघा, अगदी बारीक असं लागेल एवढं पाणी घालून मी हे मिश्रण व्यवस्थित आपला हा मसाला बारीक असा फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथं शेवगा आणि बटाट्याची आपण आधीच तयारी करून ठेवणार आहोत. तर एक बटाटा अशा स्लाइसमध्ये मी चिरून घेतलेला आहे, अगदी मोठा, साल काढलेली नाही आहे. आणि शेवग्याच्या शेंगा बघा ह्या साईजमध्ये मी चिरून घेतलेल्या आहेत. जे वरचे त्याच्या शिरा असतात ना त्या काढून मी अशा ह्या पाण्यामध्ये घालून ठेवलेल्या आहेत. तर आता आपण फोडणी करतोय, तर त्यासाठी साधारण दोन पळी होईल इतकं तेल घेतलं होतं. तेल चांगलं गरम झालं, अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर केलेला मसाला आहे तेलामध्ये आपण असा परतून घेणार आहोत. हे पहा, आता मसाला अगदी इथं आपल्याला चांगला खमंग असा परतून घ्यायचा आहे. त्याचा कच्चेपणा आहे तो दूर झाला पाहिजे, कारण कांदा, टोमॅटो, तीळ, जिरं यामध्ये कच्चंच आपण वापरलेलं आहे, त्यामुळे मसाला अगदी चांगला भाजला गेला पाहिजे, परतला गेला पाहिजे. ह्यामध्येच मी सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घेतली आणि हा मसाला अगदी असा तेल सुटेपर्यंत परतून घेतला. आता ह्यामध्ये धने पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि ते किचन किंग मसाला मी अर्धा चमचा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यातील काही मसाले घातलात ना तुमच्या आवडीप्रमाणे तरी चालेल. आता इथे मी पाव चमचा हळद घातली आणि ते घरचं लाल तिखट आहे ते एक चमचा वापरलेला आहे आणि काश्मीरी लाल तिखट इथे मी कलरसाठी एक चमचा वापरलेला आहे. तेही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे संपूर्ण मिश्रण आपण एकजीव करून घेऊया.
तर हे बघा, आणि हा पूर्ण मसाला आता तेल सुटेपर्यंत असंच आपण परतून घेतलेला आहे. मसाला तयार झाला. आता मसाला ज्या भांड्यामध्ये केला होता त्यामध्ये पाणी घातलं आणि भांडं स्वच्छ धुवून त्या मसाल्यामध्ये घालून घेतलं. हे बघा, आणि आता आपण ह्याला असं एकजीव करून घेऊया. आणि ह्या मसाल्याला चांगले असे बुडबुडे यायला लागले किंवा उकळी यायला लागली की ह्यामध्ये आता चवीपुरतं मीठ, संपूर्ण भाजीला पुरेल इतकं ह्यामध्ये मी मीठ वापरलेलं आहे. आता हा मसाला सुद्धा चांगला असा शिजले गेलेला आहे आणि याचा सुवास आहे तो अगदी छान दरवळत आहे. तर आता इथे बघा, बटाटा आणि ज्या शेंगा आपण आधीच कट करून ठेवल्या होत्या त्या संपूर्ण यामध्ये घालून घेतल्या आणि ह्या मसाल्यामध्ये ह्या परतून घेणार आहोत. अगदी सोपी भाजी आहे हो आणि पटकन तयार होते, जास्त वेळ लागत नाही आणि शिवाय खायलाही खूप चविष्ट अशी भाजी लागते. एक भाजी केलात ना तरी चालेल, भातासोबत किंवा भाकरीसोबत दोन्हीसोबत सुद्धा आपण ही भाजी खाऊ शकतो. तर आता इथे बघा, अगदी मसाल्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर तुम्हाला कितपत ही भाजी दाटसर किंवा कितपत पातळ भाजी हवी आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर आता इथे ह्याला चांगली उकळी आली. उकळी आल्यानंतर आता आपण ह्याच्यावरती एक ताट झाकून ठेवणार आहोत आणि मीडियम फ्लेमवरती आपण ही भाजी अगदी मऊ अशी शिजवून घेणार आहोत. शेंगा सुद्धा शिजल्या पाहिजेत आणि बटाटा आहे ना तो सुद्धा शिजला पाहिजे. लक्षात घ्या, बटाटा ना सालीसोबत घाला, बटाटा स्वच्छ धुवून घ्या आणि मग तो चिरून घ्या आणि सालीसोबत बटाटा घाला, खाण्याची मज्जाच वेगळी असते. तर हे बघा, अगदी आपली ही भाजी छान दाटसर अशी झालेली आहे. तुम्हाला कितपत पातळ किंवा दाटसर हवी आहे तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी वापरू शकता. भाजी आपली इथे छान शिजलेली आहे आणि तयार झालेली आहे. सर्व करून घेऊया. तर तुम्ही ती भाजी पाहू शकताय, खूप छान अशी एक संदात अशी आपली भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. लहान मुलं सुद्धा ना अगदी आवडीने ही भाजी खातील इतकी छान ही भाजी बनवून तयार होते. आणि काहीतरी वेगळं असं हे शेवगा बटाट्याची भाजी आहे ना, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते. आणि तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली होती हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर ही रेसिपी ना अगदी झटपट होते, ज्याला जास्तीचा वेळ लागत नाही आणि हे शेवगा किंवा बटाटा आहे तो पटकन ह्या भाजीमध्ये शिजला जातो आणि त्याचा चव आहे ती ह्या भाजीमध्ये छान अशी उतरली जाते. तर आजची आपली ही शेवगा बटाट्याची साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. एक कमेंट आवर्जून नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही जर Jyoti's Swadisht Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.